कळलंच असेल की थीम काय आहे. खरं तर आपल्या म्हणजे विहिकाच्या birthday ची जी थीम आहे, रात्रीचे वाजलेले आहेत अकरा आणि आता आहे ना खरं तर आईस्क्रीम खायची खूप इच्छा झाली होती. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आलो आहोत भारतामध्ये आणि भारतातले सगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आपले व्हिडिओज खरं तर रेग्युलर येत नाही आहेत, कारण जसं की तुम्हाला माहिती आहे मी आली आहे माझ्या माहेरी, तर छान माहेर पण एन्जॉय करते, त्याच्यामुळे फारसे व्हिडिओ मला शूट करता येत नाही आहेत. आणि खरं तर म विहिकाची पण मध्ये तब्येत बरी नव्हती, सो तिच्यामुळं पण व्हिडिओज नाही काढता आले. तर मग मी म्हटलं की आज बरेच दिवस झाले व्हिडिओज नाही केला, तर आज छान मस्त Vlog करावा. आणि आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची आहे. तर आज म्हटलं जेवणामध्ये छान चायनीज मेनू करूया, कारण रेग्युलर आपलं चिकन, व्हेज, नॉनव्हेज असे म्हणजे बरेचसे पदार्थ होत असतात. आणि मग मी इथे आल्यापासून तर मला रोज काही ना काही वेगवेगळे मला आवडतील असे पदार्थ करतीये. तर मी म्हटलं की आज मस्त चायनीज प पदार्थ होऊन जाऊयात. तर आज आम्ही करणार आहोत घरच्या घरी मस्त नूडल्स आणि मंचाव सूप, कारण आता थंडी खूप वाढलेली आहे, थंडीचे दिवस आहेत, तर म गरमागरम मंचाव सूप खूप छान लागतं ह्या दिवसामध्ये पिण्यासाठी.
बात तो सही है. <laughs>
सो आज ते पिणार आहे. आणि कसं झालं, विहिकाची पण तब्येत बरी नाही आहे, सो ती पण खूप जास्त असं खात नाही आहे. तर आणि तिला मॅगी, नूडल्स असे प्रकार आवडतात, म्हटलं की ते करून द्यावे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खरं तर मी तुम्हाला सा दाखवणार आहे की विहिकाचा बड्डे जवळ येत आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं, तर बड्डेची थोडीफार तयारी आम्ही केलेली आहे आणि काय काय केलेली आहे, थीम कोणती असणार आहे, शॉपिंग काय काय केलेली आहे, हे सगळं मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आता पटकन आपण चायनीज जे नूडल्स आहेत त्याची तयारी करून घेऊया आणि झाल्यानंतर तुम्हाला सुद्धा दाखवते.
A few moments later.
तर आता आपले नूडल्स इथे रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत, अगदी बाहेर मिळतात तसेच झाले होते. आणि इथे मंजाव सूपसुद्धा खूप छान झालेलं होतं. तर आता आम्ही पटकन जेवण करून घेतो आणि नंतर बोलते तुमच्याशी.
सो आता आमचं रात्रीचं जेवण वगैरे झालं आणि आता मी तुम्हाला दाखवते की विहिकाच्या बर्थडेची आम्ही काय काय तयारी केलेली आहे किंवा काय थीम आहे. सो इथे बघू शकता तुम्ही, इथे अशी छान तयारी करून ठेव आणलेला आहे मी दाखवायला तुमच्यासाठी. सो तिला आहे ना सगळ्यात पहिले तर बर्थडेसाठी क्राऊन घेतलेला आहे. हा खूप क्यूट असा क्राऊन मला दिसला, सो तो घेतलेला आहे. तर तिचा सेकंड बर्थडे आहे, सो त्याच्यासाठी हे सेकंड नंबरचा एक कॅन्डल आहे. आणि त्याच्यानंतर हे आहे काय म्हणू शकतो आपण याला,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बलून. आणि आता ह्या बलूनवरचं चित्र बघून तुम्हाला कळलंच असेल की थीम काय आहे. खरं तर आपल्या म्हणजे विहिकाच्या बर्थडेची जी थीम आहे ही मरमेडची थीम असणार आहे.
Oh my God!
सो तिचा ड्रेस आणि तिच्या सगळ्या कलर थीम जो जे असणार आहेत त्या पण सगळ्या मरमेडच्या शेडच्या असणार आहेत, म्हणजे थोड्याशा स्काय ब्ल्यू ब्ल्यू थोडंसं पिंक अशा शेडमध्ये असणार आहे. तर विहिकाचा जो ड्रेस आहे तो आम्ही आणलेला आहे, पण थोडंसं मला वाटतं हे सिक्रेट ठेवूया. तिच्या बर्थडेच्या दिवशी जेव्हा ती पूर्ण रेडी होईल ना त्याच्यानंतरच मग मी तुम्हाला तिचा अख्खा लुक दाखवेल, ते बघायला तुम्हाला उलट खरं तर जास्त मजा येईल. तर चला, हे आहे तिचा बलून आणि ह्या बलूनमध्ये ना इतकं छान आणि सुंदर सगळे कॉम्बो मिळाला मला ना. तर तुम्ही बघू शकता हा एवढा मोठा असा मरमेडचा बलून आहे असा. सो तुम्हाला दिसत असेल. आणि हा फुगवल्यानंतर अजूनच छान मोठा असा स्टँडी एक हे होईल <clears throat> cutout जसा असतो तसा. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्येच आहे ना असे दोन पिंक कलरचे मेटॅलिक असे बलून आहेत हार्ट शेपचे. त्याच्यानंतर हा याच्यावर पण एक सर्कल मध्ये पण एक बलून आहे, त्याच्यावर पण मरमेड आहे, फिश आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी विहिकाला खूप जास्त आवडतात. ती फिशचे एवढे बघते ना, फिशचे व्हिडिओज आणि रील्स वगैरे खूप बघते, त्यामुळे मी म्हटलं की ह्यावेळेस तिच्या आवडीचं म्हणून असं बर्थडेची थीम जी आहे ही मरमेडच ठेवूया. सो असे दोन पॅकेट्स मी आणलेले आहेत. त्याच्यानंतर तिला आहे ना तिच्या ड्रेसला सूट होईल असं मी एक काय म्हणतात स्काय ब्ल्यू कलरचं आहे ना परिपंख याला म्हणतात, खरं तर हे मला माहिती नव्हतं. सो हे मी आणलेलं आहे तिच्यासाठी आणि हे तिला एवढं आवडतं ना की तिने आणले आणले ते घालूनच फिरत होती. त्याच्यानंतर हे त्याच्याबरोबर मिळालेली स्टिक आहे आणि हे हेअर बेल्ट आहे. सो हे सगळं आहे. आणि हे पण एक मला सेट मिळाला ज्याच्यामध्ये हॅपी बर्थडे असं बॅनर आहे, दोन कर्टन्स आहेत आणि बलून्स आहेत भरपूर सारे. सो असं सगळं आणलेलं आहे डेकोरेशनच्या वस्तू. काही डेकोरेशनच्या वस्तू ऑनलाईन सुद्धा मागवलेल्या आहेत, त्या येतीलच लवकर, तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. आणि विहिकाचा जो बर्थडे आहे हा घरी नाही करणार आहे, आपण एका रिसॉर्टमध्ये करणार आहोत. तर ते रिसॉर्ट कुठलं आहे हे सगळं बर्थडेच्या दिवशी मी तुम्हाला सांगेलच.
मस्त प्लान है.
बर्थडेचा व्हिडिओ हा खूप जास्त स्पेशल होणार आहे, त्यामुळे तो बघायला अजिबात विसरू नका. तर आता ही सगळी तयारी झालेली आहे. तर चला, कशी वाटली तुम्हाला ही तयारी हे मला कमेंट करून नक्की सांगा.
A few moments later.
तर आता आम्ही इथे आलेलो आहोत आईस्क्रीम खाण्यासाठी. रात्रीचे वाजलेले आहेत बरोबर किती वाजलेत? दहा दहा वाजलेले आहेत.
दहा नाही, अकरा वाजले.
किती? अकरा वाजले. तर रात्रीचे वाजलेले आहेत अकरा आणि आता आहे ना खरं तर आईस्क्रीम खायची खूप इच्छा झाली होती. सो त्याच्यामुळे आता आम्ही आईस्क्रीम खायला आलेलो आहोत. मम्मी पप्पा आहे, प्रतीक आहे आणि विक्रांत सुद्धा आज आम्हाला जॉईन झालेले आहेत. तर विहिका गेले आल्यापासून त्यांच्याकडेच आहे, बऱ्याच दिवसांनी भेटली नाही का. आणि तिला आईस तिला आईस्क्रीम खायची आहे. सो त्यांचं आता चाललंय आणि आम्ही सगळ्यांनी असे वेगवेगळे फ्लेवर घेतलेले आहेत. <laughs> पप्पांनी कुल्फी घेतली आहे. मम्मीची कुठली आहे? अफगाणी ड्रायफ्रुट्स आहे तिची. प्रतीकची पान आहे. विक्रांतनी कॉर्नेटो घेतलेली आहे आणि माझी चॉकलेट फ्लेवर आहे. सो अशा सगळ्या आता मस्त आम्ही आईस्क्रीम खाणार आहोत. आणि आहे ना, खरं तर ह्या गोष्टी सगळ्या स्वीडनला नाही होत, नाही का? आणि विहिका आईस्क्रीम खाती का?
हॅलो, हाय हाय का हाय.
हाय कर, फ्लाइंग किस. आणि आणि तू सगळ्यांना आईस्क्रीम दे ना, आईस्क्रीम दे. <laughs> आता आमचं आईस्क्रीम वगैरे खाऊन झालं आणि आता आपण जाणार आहोत घरी. हो ना विहिका?
आणि थंडीत आईस्क्रीम खायची मजाच वेगळी आहे. खूप भारी वाटलं.
हो, तसं स्वीडनला नाही खाऊ शकत असं थंडीमध्ये खूप जास्त आईस्क्रीम वगैरे.
<laughs>
खरं तर इथं कसं होतं ना की आपण जसं पाहिजे तसं इथे येऊन कधी पण येऊन खाऊ शकतो. तसं स्वीडनला नसतं. अगदीच त्याच्यासाठी स्पेशल असं शॉपमध्ये जावं लागतं आणि शॉप पण जवळ नसतात घराच्या, खूप लांब लांब असतात. तर त्याच्यामुळे इंडियात आलोय तर मस्त ह्या सगळ्या गोष्टी पण आम्ही एन्जॉय करतोय, नाही का? <laughs> आणि विहिका तर पप्पांना सोडायलाच तयार नाहीये.
जा मम्मा.
चल ना.
<laughs>
A few moments later.
तो मगाशीच आम्ही आईस्क्रीम खाऊन घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग आता छान फ्रेश वगैरे झालो आणि आता विहिकाला पण आता खाऊ घालायचं आहे, ती पण आता खाऊ खाऊ खाऊन झोपेल. सो असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि विहिकाच्या बर्थडेचा व्हिडिओ लवकरच येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघत राहा. व्हिडिओ खूप जास्त स्पेशल होणार आहे विहिकाच्या बर्थडेचा, जसं मी तुम्हाला म्हणलं. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा ये ये चल ये, bye
Bye bye.
bye, see you,
See you.
flying kiss. <laughs>
खत्म, bye bye, tata, good bye, गया.